हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार.
हो सर, आज आहे 14 ऑगस्ट. तर मग संपूर्ण महाराष्ट्रातील आजपासूनचं वातावरण कसं राहील, म्हणजे कशा पद्धतीचा पाऊस पडेल आणि कुठे कुठे पडेल?
हा, चालते. आज आहे 14 ऑगस्ट 2025.
हं.
तर मी जात आहे आता इकडे वणी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये चंद्रपूरकडे. तर आमच्या इकडे सगळीकडे पाऊस सुरू झाला आहे आणि आता राज्यभर म्हणजे आजपासून म्हणजे पाऊस वाढणार आहे.
हो. हो.
तर सुरुवातीला आपण विदर्भाकडून घेऊ.
हं. हो.
विदर्भाकडे आजच चालू झालाय पाऊस, म्हणजे सकाळ रात्रीपासूनच सुरू झालाय.
हं.
म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना, संभाजीनगर, त्याच्यानंतर इकडं तुमचं अहिल्यानगर,
हं. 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 हं.
त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, इकडं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर इकडं नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, निफाड, म्हणजे सगळीकडंच म्हणजे आज 14 पासून 14, 15, 16 जोराचा पाऊस पडणार आहे.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर 18, 19, 20 एक जोराचा पाऊस पडणार आहे. 22 तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे. पण शेतकऱ्याला सांगा की आता म्हणजे जवळपास आजपासून 14 पासून ते 21 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विशेष म्हणजे नंदुरबार जिल्हा झालं, नाशिक जिल्हा, तिकडे कळवण, त्याच्यानंतर सटाणा, निफाड, त्याच्यानंतर इकडं अहिल्यानगरमध्ये काय झालं की संगमनेरचा काही भाग, अकोला, अकोले, त्याच्यानंतर इकडं कोपरगाव, शिर्डी, राहता, पुणतांबा या परिसरात थोडं कमी आहे.
हं. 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 हं.
तर ह्या सगळ्या भागात आजच पाऊस म्हणजे दुपारनंतर खूप पाऊस सुरू होईल, म्हणजे दुपारच्या नंतर आता रिमझिम सुरू होईल थोडं, पण दुपारच्या नंतर स्पीड वाढणार आहे आणि रात्रीच्या मग जोराचा पडणार आहे.
हो.
त्याच्यानंतर मग मराठवाड्यात सगळ्या जिल्ह्यांमध्ये आता तर चालू झालाय. आता आमच्या मराठवाड्यामध्ये तर मराठवाड्याकडे सगळीकडे चालू आहे. आणि राहिला प्रश्न फक्त अहिल्यानगर भागामध्ये पाऊस कमी आहे, तर अहिल्यानगर भागातल्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी द्या, तुमच्या संपूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे आज 14, 15, 16च्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे आणि 18, 19, 20 एक जोराचा पडणार आहे.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर नाशिककडे ना आता हे खूप पाऊस पडणार आहे, हे मोठा पडणार आहे. नाशिकला पाऊस पडल्यामुळे म्हणजे काय होणार आहे, आताच हे जे पाऊस आहे 8, 14, 15, 16, 17 उत्तर महाराष्ट्राकडे खूप राहणार आहे.
हं.
म्हणजे जिथं आता ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात मात्र हे सगळीकडेच पाऊस पडून जाणार आहे.
हो, हो. म्हणजे हा जो पाऊस पडणार आहे तर याचं स्वरूप कसं असणार आहे? म्हणजे विजांचा कडकडाट असेल की कसं असेल?
हा, विजाच्या कडकडासहित पाऊस राहणार.
हो, नक्कीच. म्हणजे
कुठं कुठं अतिमुसळधार.
हं, हं.
मुंबईला देखील पाऊस पडणार आहे. मुंबई पुणे देखील खूप राहणार आहे. कोकणात तर जास्तच राहणार आहे.
हो. खरं तर आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये आता तुम्ही सांगितलं की सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे संपूर्ण 8 जिल्ह्यात पाऊस सुरू आहे आणि आपल्या अहिल्यानगर भागामध्ये पावसाचं प्रमाण कमीच आहे. तुम्ही काल पण अहिल्यानगर भागाला भेट दिली, तुम्ही तेथे पाहणी देखील केली, तर त्या भागामध्ये खरोखर पाऊस कमी आहे आणि शेतकरी बांधव आतुरतेने पावसाची वाट पण पाहत आहे. तर तुम्ही आजच्या अंदाजामध्ये सर्व हं.
याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला सगळ्यांनाच म्हणजे अंदाज जाईलच समजा की आता हे जे पाऊस येणार आहे आजच म्हणजे दुपारनंतर जे काही काही ठिकाणी सुरू झाला आहे रिमझिम, पण दुपारनंतर जे येईल आणि रात्रीच्याला मग त्याच्यामध्ये अहिल्यानगर संपूर्ण भागात पाणी पाणी होईल.
हो. हं. हं.
आणि तुमचे ते निळवंडे धरण, त्या 2-3 धरणाचं पाणी देखील सुटणार आहे, कारण की पाऊसच मोठा पडणार आहे.
हो, हो. हो, हो, नक्कीच. म्हणजे सर्वांनाच आनंदाची बातमी आहे तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून. नक्कीच, धन्यवाद सर.
चालतंय, वेळोवेळी अंदाज दिला जाईल आणि शेतकऱ्याचं आपलं नुकसान होऊ देणार नाही.
हो, हो, नक्कीच. धन्यवाद सर.
चालेल.